चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या बघा Next Vision या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, इयत्ता तिसरीचा आता आपण बघणार आहे का इंग्रजीचा पेपर कसा असू शकतो, कोणकोणते प्रश्न I am P येणार आहे, कसे कसे येऊ शकतात, पूर्ण डिटेलमध्ये मित्रांनो आता व्हिडिओ बनवणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या दोन्हीही चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे ना. कैलास सर मॅथ्स आणि Next Vision या दोन्ही चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण लक्षात घ्या मित्रांनो, दोन्हीही चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, ठीक आहे. चला, आणि लवकरच आपली बॅच लॉन्च होते, त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती देणार आहे. त्यापूर्वी आता आपण पेपर सोडून घेऊया. चला बघा मित्रांनो, काय रे आता बघा, आपण बघतोय इंग्रजीचा पेपर, ठीक आहे ना. काय बघतोय आपण आता? इंग्लिशचा पेपर बघतोय. बघा कितवीचा बघतोय आपण आता, तर तो आहे बघा तिसरीचा पेपर. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये जे जे I am P प्रश्न येऊ शकतात किंवा I am P जो पॅटर्न आहे तो तुम्हाला सांगणार. लक्षात घ्या, पॅटर्न बदलत नाही, बहुत सारे असे म्हणजे खूप सारे क्वेश्चन असतात ते ॲक्युरेटली सेम असतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, फक्त मी जे सांगेल ते करून घ्या. हा चला, सगळ्यात पहिले बघा थर्ड स्टँडर्डचं बघतो. इथं तुमचं स्टुडंट नेम टाकायचे, इंग्रजीमध्येच तुमचं नाव टाकायचे, हा इंग्लिशमध्ये तुमचं नाव टाकायचंय. पुढे बघा स्कूल नेम टाकायचंय, क्लस्टर टाकायचे म्हणजे जो तुमचा केंद्र असेल तो, नंतर तालुका, डिस्ट्रिक्ट, इथं डेट टाका जे असेल ते, ठीक आहे. तिकडे काय भरू नका. इथं तुमचा रोल नंबर टाका व्यवस्थित, आणि डिव्हिजन असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या, पण इथं तुमचा रोल नंबर मेन्शन करा. ओके, चला मित्रांनो, आता आपण बघणार आहे पुढं का का ओरली कशी असू शकते. बघा ओरल एक्झाम, ठीक आहे ना. लक्षात घ्या, ओरलला बहुतेकदा विचारले जाणाऱ्या गोष्टी असतात त्या म्हणजे तुम्हाला पोयम बऱ्याचदा विचारले जाते. काय विचारतात? पोयम तुम्हाला विचारली जाते. पोयम नंतर तुम्हाला रायमिंग वर्ड्स विचारले जातात, ठीक आहे ना. रायमिंग वर्ड्स विचारतात. त्याच्यानंतर तुम्हाला काही शब्द देतात, काही तुम्हाला शब्द दिले जातात, ते तुम्हाला काय करायचे, लिहायचे असतात. सतत आता समजा तुम्हाला सरांनी सांगितलं का ऊड हा शब्द दिलाय, काय दिलाय, ऊड हा शब्द दिलाय, मग तुम्हाला तो काय करायचे मित्रांनो, लिहायचे असा. काय करायचं तुम्हाला लिहायचे. किंवा तुम्हाला सेंटेन्स दिला असेल, काय सेंटेन्स दिला असेल, I like a mango, काय दिला असेल, I like a mango, मग तुम्हाला जो सेंटेन्स दिला असेल ना तो तुम्हाला अशा प्रकारे लिहायचे. अशा प्रकारे तुमची ओरल परीक्षा होऊ शकते, ठीक आहे. आणि तुमच्या मायसेल्फ वगैरे पाठांतर करून जा, तुमच्याबद्दल सुद्धा माहिती विचारली जाते बऱ्याचदा, ठीक आहे ना. मायसेल्फ सांगा, ठीक आहे, लहानात समजून घ्या. चला, आणि लक्षात घ्या, आता लोक सुरू होते आता बघा आपला व्हिडिओ मेन. आणि तुमच्यासोबत जर तुमचे आई वडील मम्मी पप्पा असतील ना, सगळ्यांना एकदा जवळ बसवा प्लीज, सगळ्यांना जवळ बसवा. मी काय सांगणार आहे ती माहिती तुम्हाला लवकरच द्यायची, आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही बघा. चला सगळ्यांनी पटापट तुमच्या घरातले आई वडील, मम्मी डॅडी, भाऊ बहीण वगैरे, आजी बाबा जे असतील त्यांना जवळ घ्या आणि बोलवा लवकर. चला मी माहिती सांगणार आहे म्हणा, सरांनी बोलवले. चला बघूया आता बघा मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला रीड the passage येऊ शकतो. बघा काय येऊ शकतो, रीड the passage. मग आता याच्यासाठी तुम्हाला इंग्लिश वाचन खूप असणं गरजेचं आहे. बघा काय तर इंग्लिश वाचन असणं खूप आणि खूपच गरजेचं आहे बघा मित्रांनो. मग आता बघा Newborn babies do not have teeth. The first teeth appears when a baby is about seven months old. By the time a child is three years old, all of the baby teeth appear. ठीक आहे. Little children have twenty baby teeth. Sometime between the two to uh, sorry five to seven year, baby teeth start falling off the, but there is a no reason to worry and another set of teeth is ready to take the place of the baby teeth or the milk teeth. बघा अशा प्रकारे तुम्हाला दिलेले. मग आता बघा हा जो पॅसेज दिलेला असतो उतारा, तो तुम्हाला चांगल्या प्रकारे अगोदर वाचून घ्यायचा असतो. ठीक आहे मित्रांनो, चांगल्यापैकी वाचून घ्यायचा असतो. चला, तुमचे आई वडील आले का? चला सगळ्यांना पालकांना माझा नमस्कार आहे. बघा जय महाराष्ट्र. तुम्हाला तुम्हाला लक्षात घ्या, आता मुलं तिसरीला गेले ते, ठीक आहे ना, तिसरीला मुलं ती, तर यांना इंग्रजी वाचन येतं येणं गरजेचं आहे. बघा काय का इंग्रजी वाचन करता आलंच पाहिजे. आणि इंग्रजी वाचनासोबत त्यांना ज्या गणितामध्ये बेसिक क्रिया आहे, ज्या गणिताच्या गोष्टी आहे किंवा त्या गणितामध्ये जो इंटरेस्ट आहे त्यांचा, काय इंटरेस्ट आहे, त्यांची जी आवड आहे ही आवड झाली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि भविष्यामध्ये गणित आणि इंग्रजी या पेपरांपासून किंवा या विषयांपासून त्यांची भीती दूर झाली पाहिजे. म्हणून आपण फाउंडेशन बॅच लॉन्च केले. बघा काय केलं आता आपण, फाउंडेशन बॅच जे आहे ना ते आता लवकरच लॉन्च होणार आहे. या फाउंडेशन बॅच मध्ये तुम्हाला इंग्रजी आणि गणिताच्या मूलभूत क्रिया शिकवल्या जातील. लक्षात घ्या, तुम्हाला वन टाइम पेड करायचे पाचशे किंवा सहाशे, लवकरच बॅच आले होते सांगणार आहे मी, ठीक आहे ना. त्यामुळे पालकांनो मुलं लहान आहेत त्यांचा विकास व्हावासाठी म्हणून कळकळीची विनंती आहे माझीवाली, ती बॅच घ्या आणि मुलांचा फायदा करून घ्या. लक्षात घ्या, हा नंबर आहे माझा अठ्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव ब्याऐंशी झिरो चार हा नंबर आहे माझा. तर या नंबरवर तुम्ही काय करायचे, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे. काय करायचे, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे का जर तुम्ही बॅच घेणार असाल तरच करा, विनाकारण त्रास देऊ नका. काय का बॅच घेणार असाल तर मला फक्त एकदा मेसेज करा, त्या विद्यार्थ्याचं किंवा जे मुलगा मुलगी असेल त्याचं नाव टाका, कितवीला आहे आणि कुठलं गाव तुमचं, याच्यावर फक्त मेसेज करून द्या व्हॉट्सअपला. मी तुम्हाला नंतर जेव्हा बॅच लॉन्च होईल तेव्हा तुमच्याजवळ पूर्ण माहिती देईल. हा चला सुरू करूया आता पुढे. बघा पहिला प्रश्न, How many teeth has a newborn baby? नवीन जो बाळ जन्माला येतो त्याला किती दात असतात? Circle the correct answer. जे आन्सर असेल त्याला सर्कल करायचे. बघा इथं दिले newborn babies do not have teeth. बघा काय त्यांना टीथ नसतात, म्हणजे त्यांना काय दात नसतात. मग बघा इथं ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आहे. काय तर त्यांना दात नसतात, नो टीथ म्हणजे काय do not have. पुढे बघा what are the called the milk teeth, what is their the number? काय का मिल्क टीथ कशाला म्हणतात, लक्षात घ्या, काय दुधाचे दात आपण म्हणतो, ठीक आहे ना. मग त्याला कशाला म्हणतात, it is the first set of the teeth. काय का पहिले दात जे असतात ना, first set of the teeth. मग आता इथं बघा बरं आपल्याला काय दिलं आपल्याला किती, आणि तुम्हाला what is the their number, किती असतात बघा, काय बघा किती असतात बघा. इथं जर आपण वाचून घेतलं, ठीक आहे ना, बघा काय दिले, the children have twenty baby teeth, some time between the seventy year baby start falling but not. बघा काय तर ट्वेंटी बेबी टीथ किती असतात तर ट्वेंटी असतात, ठीक आहे ना. किती असतात तर लक्षात घ्या, इथं इथं लिहायचे तुम्हाला, इथं लिहायचे, सॉरी, ठीक आहे ना, इथं लिहायचे तुम्हाला ट्वेंटी टीथ. बघा किती, ट्वेंटी टीथ. आणि पुढे बघा मित्रांनो, आता पुढे काय दिले, why do you baby teeth start falling off the age of the five to seven year. का कारण पाच ते सात वर्षामध्ये फॉलिंग म्हणजे काय, तर जे दात पडतात, का दात पडायला सुरुवात होते त्याचं कारण लिहायचे. का लिहायचं, कारण परमानंट टीथ बिगिन ग्रो. बघा काय दिले, परमानंट टीथ बिगिन ग्रो म्हणजे काय होत असतं मित्रांनो, अँड they, लक्षात घ्या इथं बघा, अँड they push out. काय होत असतात का, जे दुधाचे दात असतात ते पडायला सुरुवात होते. का होते, कारण परमानंट टीथ बिगिन म्हणजे जे कायमस्वरूपी टीथ दात असतात ते काय होतात, त्याला उगायला किंवा ते दात यायला सुरुवात होते. आणि जे टीथ तुमचे असतात का, जे आपण दुधाचे दात म्हणतात, ते त्याला पुश आउट म्हणजे त्याला काय बाहेर पडतात किंवा ते पडायला सुरुवात होते, असं त्याचं कारण आहे. पुढे बघा मित्रांनो, अं, आता वर्ड चेन तयार करायचं तुम्हाला. बघा हा शंभर टक्के येणारा प्रश्न असतो. बघा काय दिलंय, बघा मँगो दिलाय, त्याच्यानंतर याच्यावरून तुम्हाला एक एक शब्द तयार करायचा. आता बघा इथे त्याला पेपर दिलाय, पेपर दिल्यानंतर त्याचा रॅट, रॅट नंतर टाइम, एलिफंट. आता याचा संबंध काय बघा, जो तुम्हाला दिलेला अक्षर असतो ना, बघा इथं लिहितो मी, हा पहिला दिलाय तुम्हाला बघा मँगो, काय दिलेलं आहे मँगो. तर लक्षात घ्या, जो पहिला तुम्हाला वर्ड दिला असेल त्या वर्डचा शेवटचा अक्षर बघा, शेवटचा अल्फाबेट बघा, शेवटचा अल्फाबेट काय बघा, ओ दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, ओ वरून एखादा शब्द तयार करायचा. आता समजा तुम्ही केला ओ वरून तयार जर केला तर समजा तुम्ही घेतला ऑरेंज, काय घेतला बघा ऑरेंज घेतला, बरोबर आहे, काय घेतला ऑरेंज. मग या ऑरेंजच्या शेवटी काय आला, ई आला. मग परत ई वरून तुम्हाला काय करायचं, एखादा शब्द तयार करायचा, जसं की मग एलिफंट, बरोबर आहे, एलिफंट तयार करायचा. मग आता एलिफंटच्या लास्टला काय आला, टी आला. परत टी वरून तयार करा, समजा तुम्ही टेन घेतला, ठीक आहे, काय घेतला टेन घेतला, आणि परत एन आला, आणि एन वरून तुम्हाला घ्यायचा का, समजा तुम्ही नेट घ्या किंवा नेक्स्ट घ्या, काय असेल ते, समजलं का. म्हणजे जो शब्द तुम्ही घेणार आहे याचा शेवटचा अल्फाबेट घ्यायचा, त्याच्यावरून तो शब्द तयार करायचा, परत त्याच्यावरून शेवटचा जो आहे त्याच्यावरून नवीन शब्द तयार करायचा. बघा ही चेन दिलेली, ही इथं लिहून घ्या. ओके, चला चला पुढे बघा मित्रांनो, find the odd man out from the given word. तुम्हाला काय करायचं म्हणून ऑड मॅन आउट करायचं म्हणजे वेगळा शब्द शोधायचा. आता बघा कुठला शब्द येतो बघा, पहिला वाचूया बघा, ऍपल दिलाय, मँगो दिलाय, चिली दिली आणि बनाना. आता ऍपल, मँगो आणि बनाना हे तिन्ही काय ते फ्रूटचे नाव होती, फळांची नाव होती, बरोबर ना. हे काय फळांची नाव आहेत, पण चिली काय हे मिरची दिली, बरोबर ना, फळ आहे का, बरोबर आहे. किंवा आपण हे फळ खातो तिन्ही, चिली बरोबर आहे, तिखट लागते का नाही, बरोबर आहे, म्हणजे चिली याच्यात वेगळा असणार. पुढे बघा स्पॅरो दिलेला आहे, पॅरोट दिलाय, क्रो दिलाय आणि रॅबिट दिलाय. आता बघा स्पॅर स्पॅरो म्हणजे चिमणी, पॅरोट म्हणजे काय पोपट, आणि क्रो म्हणजे काय तर कावळा, आणि रॅबिट म्हणजे काय ससा. मग आता ह्या तिघांनाही पंख असतात, सशाला पंख असतात का, नसतात, बरोबर आहे, म्हणून रॅबिट याचं उत्तर. ठीक आहे, पुढे बघा पेन्सिल, स्पून. पेन्सिल माहिती आहे आपल्याला, स्पून म्हणजे चमचा, इरेजर, शॉर्पनर आणि सॉरी खोल रबर आणि स्केल दिले तुम्हाला इथे. ठीक आहे ना? काय दिलं? स्केल दिले. मग आता याच्यामध्ये बघा ना, पेन्सिल कशामला आपण वापरतो? जॉमेट्री बॉक्समध्ये किंवा आपल्याला असतो. इरेझर आपण वापरतो, स्केल वापरतो, काय असेल ते. मग स्पूनचं काय काम आहे? स्पून, तुम्ही कंपास बॉक्स घेता, तुम्हाला स्पून पण चमचा भेटतो का? नाही ना. स्पूनचं काय काम आहे त्याच्यामध्ये? म्हणून इथं तुम्हाला लिहायचं इथं पुढं स्पून, बरोबर आहे. इथं काय असणार? स्पून. जे जे गोल केलेत ना बघा इथं, ते तुम्हाला इथं लिहायच्या. इथं आला तुमचा रॅबिट, बघा काय आलं इथं? रॅबिट. आणि इथं आला तुमची चिली. ठीक आहे, हे याचं उत्तर आहे. पुढे बघा, do as directed मध्ये काय सांगितले बघा, There is a cold water in the jug. काय जग मध्ये काय थंड पाणी आहे. बरं, काय सांगितले वाचून घेऊया. Rewrite the sentence बरं by giving the opposite of the underline word. जे ऑपोजिट केलेला वर्ड आहे, हे अंडरलाईन केले याला, तर याच्या काय करा तुम्हाला ऑपोजिट लिहायचे. मग आता कोल्डचा ऑपोजिट काय येतो रे मित्रांनो? कोल्डच्या ऑपोजिट थंड, थंडच्या विरुद्ध काय येतो? काय तो गरम येतो. मग गरम लँग्वेज मध्ये काय म्हणतात? हॉट म्हणतात, बरोबर आहे, हॉट वॉटर. मग काय, मग तसंच वाक्य पुन्हा लिहायचं, There is hot water in the jug. काय? इन the जग. बघा हे त्याचं उत्तर आहे बघा मित्रांनो, समजते? There is a hot water in the jug. काय केलं आपण? याला अंडरलाईन केलं होतं, याच्या ऑपोजिट वर्ड होता कोल्डचा ऑपोजिट हॉट, बरोबर आहे. सेम टू सेम लिहायचे. चला पुढे बघूया. Priya goes to the school. काय? प्रिया शाळेत जाते समजा. Find the common name and extract the from the sentence and rewrite them. तुम्हाला याच्यातला कॉमन नेम घ्यायचे. कॉमन म्हणजे काय? एखादा आपण सहज म्हणत असतो, ठीक आहे. आणि exact name, sorry exact name काय, तर एक्झॅक्ट नेम म्हणजे काय? एकदम परफेक्टच नेम. बघा आता समजा कॉमन नेम सांगतो, ठीक आहे ना. तुम्हाला विचारलं कुठं चालली किंवा कुठं चाललं, आपण म्हणतो शाळेत चाललो, ठीक आहे ना. I am going to school, शाळेत चाललो म्हणतो आपण. आपण म्हणतो का I am going to third class, fourth class, fifth class या क्लासमध्ये चाललोय. मग शाळेत आपण नॉर्मल सांगतो, कोणाला विचारतो आपण कुठल्या शाळेत आहे काय, ठीक आहे ना, नॉर्मल. आणि जे एक्झॅक्ट नेम आहे म्हणजे एक्झॅक्ट नेम म्हणजे तेच असतं, तुमच्या मैत्रिणीचं नाव आणि तुमचं ते नाव सेम आहे का? तिच्याही तिचंही तेच नाव आहे, तुमचंही तेच नाव आहे, आडनाव सेम आहे, आहे का? नाही ना, प्रत्येकाचं वेगवेगळे. किंवा तुमच्या क्लासमध्ये जेवढे मुलं मुली होते सगळ्यांची नावं सेम आहेत का? नाही, वेगवेगळी, म्हणजे प्रत्येकाला एक्झॅक्ट नाव असतं. मग बघूया आता काय कॉमन नेम काय येणार मग याच्यामध्ये बघा स्कूल येणार. कॉमन नेम काय येणार बघा मित्रांनो, स्कूल येणार. आणि एक्झॅक्ट नेम म्हणजे एकदम फाईन नेम म्हणजे काय येणार? प्रिया येणार. का प्रत्येकाचंच नाव प्रिया असेल का? तुमच्यावर तुझंही नाव प्रिया आहे आणि वर्गातल्या मुलांचं नाव प्रिया आहे का? नाही, बरोबर आहे. That is a com exact name. पुढे बघा, Today is Seema's birthday. Rewrite the sentence using the appropriate punctuation marks. बघा तुम्हाला काय करायचंय मग आता लक्षात घ्या, पंक्च्युएशन पंक्च्युएशन मार्क्ससाठी तुम्हाला काय करायचं बघा, तर today's is Seema's birthday, तुम्ही काय लिहू शकता, टुडेज is Seema's birthday असं लिहू शकता. पुढे बघा, at the ending L Y, at the ending L Y or dash dash full to the proper word in the box and make the meaningful word. बघा काय करा, तुम्हाला एल वाय प्रत्यय लावायचे. मग आता एल वाय प्रत्यय कसं लावणार बघा, तर हा दिला ना ब्युटी, तर याला काय करायचं बघा, लक्षात घ्या, हा दिलाय ब्युटी, पुढे दिलाय लव, केअर अँड क्वाइट, बरोबर आहे. मग हा काय येणार ब्युटीचं, ब्युटिफुली, बरोबर आहे. काय येणार ब्युटिफुली, नंतर काय येणार लवली, बरोबर, हा काय येणार लवली, नंतर केअरली आणि क्वाइटली, बरोबर आहे. बघा बघा पुढं ब्युटिफुली, नंतर हा लवली, ठीक आहे ना, लवली किंवा लव्हिंगली चालेल, केअरली, ठीक आहे ना, काय येणार हा केअरली आणि क्वाइटली. अशा प्रकारे फक्त लास्टला तुम्हाला काय करायचं, एंडिंगला एल वाय लावायचं, ठीक आहे ना, किंवा एफ यू एल लावला तरी चालेल, केअरफुल घ्या, ब्युटिफुल घ्या, ठीक आहे ना, लक्षात घ्या, याला ब्युटिफुल केलं तरी चालेल, हा ब्युटिफुल असं केलं तरी चालेल, ठीक आहे ना. दोघांपैकी जो योग्य शब्द होईल तयार तुम्हाला लिहायचा आहे. पुढे बघा, here is a picture of the doctor doing his work in the hospital. Frame any five question would you like to ask him the his work. Doctor दिलेला आहे, एखाद्या डॉक्टरकडे आपण आजारी पडल्यावरती गेलो तर आपल्याला काय काय प्रश्न वाटतात ते आपल्याला लिहायचे मनामध्ये. आता समजा आपण डॉक्टरकडे गेलो, नॉर्मली त्यांना विचारलं what is your name, what is your name doctor, ठीक आहे ना, म्हणजे काय का तुमचं नाव काय डॉक्टर, त्याला नाव गाव पत्ता असेल ना, ठीक आहे ना. नंतर अजून त्याला आपण म्हणू शकतो what is your clinic किंवा हॉस्पिटल नेम, आपण असं त्यांना म्हणू म्हणू शकतो का ना, हॉस्पिटल नेम म्हणजे तुमच्या दवाखान्याचं नाव काय. अजून तुम्हाला काय वाटेल त्यांना का एखादी वस्तू समजा बघितली आपण, हे त्यांच्या गळ्यामध्ये अटकवलेले समजा, एखादं तुम्हाला माहितच नाही याला काय म्हणतात, ठीक आहे ना, तर ते तुम्ही विचारू शकता किंवा तुम्ही अजून विचारू शकता what is your education, बरोबर ना, काय what is your your education, ठीक आहे ना. मग हे सगळं तुम्ही त्याला विचारू शकतात किंवा किती मेंबर काम करतात ते सगळं तुम्हाला विचारते. पण लक्षात घ्या, त्यासाठी तुम्हाला इंग्रजी परफेक्ट असणं गरजेचं आहे, म्हणून फाउंडेशन बॅच लॉन्च करतो, त्याचा सगळ्यांनी फायदा घ्या. चला पुढे बघूया आता काय रे. पुढे बघा, observe the given picture, develop a story based on. बघा डेव्हलप अ स्टोरी, आता दिसतोय तुम्हाला हा एक मुलगा दिसतोय, समजा याला राहुल नाव घेतलं आपण, काय घेतलं याला राहुल नाव दिलं आणि तो काय करतोय बघा बरं, ठीक आहे ना. एक पक्षी याच्यामध्ये दिसतोय, त्याला वाटतंय का हा उडून गेला पाहिजे, ठीक आहे ना, कारण पक्षीला बंदोबस्त केले, ठीक आहे ना. आपण लिहू शकतो once upon a time, upon a time, ठीक आहे ना, राहुल Rahul live in dash dash, तुम्ही एखाद्या ठिकाणाचं नाव द्या, ठीक आहे ना. He is a very clever किंवा किंवा sorry he was a very kind, ठीक आहे ना, दयाळू होता किंवा very clever, he was a very clever असं लिहू शकता, ठीक आहे ना तुम्ही. मग हे पिंजरा दिलेला वगैरे आहे, त्याच्यातून त्याला काय केलं, मुक्त केलं, अशा प्रकारे तुम्हाला लिहायचे, ठीक आहे. चला आता पुढे बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट आता आपण बघतोय का ट्रान्सलेशन तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ट्रान्सलेशन बघा, ट्रान्सलेशन भाषांतर बऱ्याचदा विचारलं जातं का तुम्हाला इंग्लिशचं मराठीमध्ये तुम्हाला करायचं, काय करायचंय मराठीमध्ये तयार करायचं. आता समजा दिले बघा I am a boy, काय दिलं तुम्हाला I am a boy म्हणजे काय, मी मुलगा आहे. बघा काय दिलेलं तुम्हाला, समजा मी मुलगा आहे, बघा अशा प्रकारे दिलेले. पुढे दिले बघा माय स्कूल नेम is, काय माय स्कूल नेम is म्हणजे माझ्या शाळेचं नाव, ठीक आहे ना, माझ्या शाळेचं नाव. मग आता तुम्ही टाकायचं इथं समजा का माझ्या शाळेचं नाव, ठीक आहे ना, माझ्या शाळेचे नाव डॅश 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 आहे. समजते ना? अशा प्रकारे ट्रान्सलेशन करायचे, काय टेन्शन घ्यायचं नाही. थर्ड स्टँडर्डला एकदम सोपं असणार आहे. फक्त मित्रांनो माझा एकच उच्चार आहे किंवा एकच इच्छा आहे का तुमची भरभराटीनं यश तुम्हाला मिळो, चांगल्या प्रकारे तुम्ही पुढे जाओ, मोरत जाओ आणि जेणेकरून तुम्हाला भविष्यात खूप सारे यश मिळो, ठीक आहे ना. यासाठी पाया पक्का करून ठेवा. पाचवी सहावी सातवी आठवी नववीला गेल्यावरती आता सिलेबस बदलत सीबीएसई पॅटर्न येणार, जर इंग्रजी वाचता नाही आलं, गणित जर कळलं असेल तर तुम्हाला खूप अडचण येईल. म्हणून लेकरांना लक्षात ठेवा, लहान लहान गोष्टीपासून तुम्हाला गोष्टी शिकवणार आहे मी, त्या सर्व एकत्र असणार, पूर्ण गोष्टी आपण क्लिअर करून घेणार आहे, ठीक आहे. त्यामुळे पालकांनो तुम्ही तरी सक्षम व्हा आणि चांगली बॅच प्रकार घेण्याचा प्रयत्न करा. नंबर दिला त्याच्यावर फक्त मेसेज करा का बॅच घ्यायची म्हणून, तुमचं नाव त्या किंवा तुमच्या विद्यार्थी मुला मुलीचं नाव, इयत्ता वगैरे टाका, शाळेचं नाव, कुठं राहता तुम्ही एवढं टाका, ठीक आहे. मी लवकर तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लक्षात घ्या, कैलास सर मॅथ्स आणि Next Vision या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा. चला हा चॅनल आपला नवीन आहे, याच्यावर आता पुढचे बरेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला जय महाराष्ट्र.